मी सर्व आपल्या पत्रकार बंधूचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो व तसेच नगरपालिका कंधारची परत निवडणूक पार पडली ज्यामध्ये प्रभाग क्रमांक मधून माझी पत्नी उभी होती या निवडणुकीच्या संदर्भात मला काही थोडासा खुलासा करायचा स्वपक्षीय त्यांच्या विश्वासघातामुळे माझा पराभव झाला ज्यामध्ये कंधारचे माजी नगराध्यक्ष अरविंदरावजी नळगे त्यांचे पुत्र शहाजी नळगे यांनी शेवटच्या क्षणात माझ्याशी म्हणजे माझ्या त्यांनी खंजीर खूप असलं माझा पराभव केला एकतर ही निवडणूक मी लढवण्यास तयार नव्हती थोडस निवडणूक लागली आणि थोडीशी घरी चर्चा झाली की बाबा आपण कुठल्या तरी एखाद्या वार्डात आपण उभं टाका मग मला म्हणले तुम्ही उभा टाकता का आपला काही संबंध आहे त्या नगरपालिकेचा आपली काही इच्छा नाही आपण अजून काही के तयारी केली नाही आणि आज उभा टाकायचं म्हणजे कशासाठी उभं टाकायचं कशासाठी उभं टाकायचं तर बघा मी मला थांबा थोडस एक दोन दिवस मला टाइम द्या विचार करू द्या विचार केल्याच्या नंतर निर्णय घेऊ आपण मग त्या दरम्यान शहाजी नळगे माझ्या घरी आले त्यांच्या कानावर पडलं वाटतं काहीतरी की वा हे उभा टाक टाकायची इच्छा म्हणजे उभा टाकणार आहेत काय आले मी बसलो होतो माझ्याजवळ बसले मला म्हणले की बाबा तुम्ही का नको म्हणत आहात निवडणूक लढवला ते म्हणलंबा एक तर आमच्या विशेषला फार काय म्हणजे राजकीय असं हे नाही आणि तिने आजपर्यंत कुठली निवडणूक लढवली नाही म्हणले माझी आई काही शिकलेली होती काय आम्ही डायरेक्ट उभा केले की नाही आणि मी आहे तुम्ही काही काळजी करू नका मी स्वतः त्यांना माझ्यासोबत मीटिंगला घेऊन जातो घरी आणून सोडतो आणि तुम्ही नगरपालिकेचं बाकी काही विषय काढू नका म्हणलं बाबा काय हरकत नाही तुम्ही म्हणत असाल तर तुझ्या विश्वासावर उभा करायला तयार आहे म्हणलं मी उभं केलं मी उभा केलं प्रचाराला लागले उमेदवार सुरुवात झाली आणि शेवट शेवटी मतदानाच्या दोन दिवस आधी त्यांचे काही जे काही ओटर्स आहेत त्यांना डायरेक्ट फोन करून त्यांना घरी बोलून माझ्या विरोधात मतदान करायला सांगितलं हे माझा आरोप नाही माझ्याकडे पुरावे आहेत वेळ पडली तर ते सुद्धा मी द्यायला तयार आहे मी कधीही वेग बोलत नाही मला पुरावा असल्याशिवाय मी बोलत नाही माझी पहिली पत्रकार परिषद आहे का पाडलं तर मी प्रताप पाटलाचा कार्यकर्ता म्हणून पाडलो तुम्ही सर्वजण पत्रकार मंडळी आहात आज कंदारमध्ये किमान दहा वीस वर्ष झाले राहत राहता तुम्ही मला कधी बघितले गाव प्रताप पाटलाच्या स्टेजवर कधी प्रताप पाटलाचा प्रचार करताना बघितले मला कधी एखाद्या कार्यक्रमात मला बघितले तुम्ही वैयक्तिक संबंध राहणं काही चुकीचं आहे का वीस वर्ष मी गावचा सरपंच होतो खूप कामं केली त्यांनी माझी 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 कामं केली माझ्या सांगितलेल्या गावातली कामं केली संबंध असणं वेगळा पक्ष वेगळा पूर्वीपासून त्यांचे आमचे कौटुंबिक संबंध चांगले आहेत ठीक आहे मी प्रताप पाटलाचा आहे मान्य पण तुम्ही दररोज भाजपवाल्याला जाऊन नांदेडला मुजरा करता ते कोणाला सांगणार आहे तुम्ही मला बाकी कोणाचा राग नाही कोणाचा द्वेष नाही निवडणूक आहे जय पराजय होत असते ज्यांनी त्यांनी दिलेला कॉल मी मोठ्या मनानं स्वीकारला मी सांगतो तुम्हाला पण इतकं करून माझ्याशी मी काय केलं मला फक्त एवढंच विचारायचं बाकी काही नाही मी सांगतो मला कोणाबद्दल द्वेष नाही मला कोणाचा राग नाही मी तयार नसतानी मला तयार केलं उभा केलं आणि क्षणी त्यांनी हे करून निवडणुकीत मला पराभूत केलं सदस्यासाठी नाव चर्चेत, चर्चेत नाही तुम्हाला सर्व कागद दाखविणार आहे मी त्यानंतर निवडणूक झाली निवडून आले सर्व झालं ज्या दिवशी अध्यक्षपद पदाला त्यांनी ते विजयी झाले दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आले मी मोठ्या मनानं सत्कार केला त्यांच्या घरी आणि मग थोडस मी त्याबद्दल चर्चा केली तर त्यावेळेस त्यांनी काय म्हणले आणि मी तर कोणाला शब्द दिला नाही आणि जर दादा शब्द दिला असल तर मी विचारून घेतो हे माझ्या घरी घडलेली घटना आहे पण त्याच्यानंतर योगायोगाने नळगे साहेब स्वतः संध्याकाळी बाबाला भेटायला घरी आले घरी आल्या झंधर तासभर चर्चा झाली निघता निघता विषय काढला मला बा आता एवढं लई घडलंय बघा आमच्याकडं तर मला म्हणले मी ज्या माणसाला शब्द दिला होता त्या माणसाचे कागदपत्र निघाले नाहीत त्याच्यामुळे आता तुम्ही शहाजी बसा आणि ठरवा आधी शहाजी काय म्हणला की बाबा मी कोणालाही शब्द दिलो नाही दादाना दिला असेल तर दादाना मी विचारून घेतो इतकं घडल्याच्या नंतर ते तारीख आली या दरम्यान जिल्हा काँग्रेसनं पत्र दिलं तालुका काँग्रेस कमिटीनं पत्र दिलं मला करा म्हणून हे पत्र आहे ते उल्लेख हे संजीवनी राजेंद्र भोसीकर यांना स्वीकृत सदस्यपदी नेमणूक करण्यात यावी जिल्हाध्यक्षाचं पत्र आहे पण त्यांनी काहीतरी हे स्थापन केले त्यांनी हे कंधार नगरपालिका प्राधिकृत व्यक्तीची निवड करणे त्यामध्ये संजय भुसीकर ची निवड करण्यात आली हे पत्र कलेक्टरला सुद्धा दिलेले आहे या पत्रामध्ये सर्व अधिकार त्यांना दिले घटनेता निवडणे शुक्र सदस्याची निवड करणे हा कुठलाही प्रोटोकॉल त्यांनी पाळला नाही त्यानंतर आमची खासदार साहेबाकडे बैठक झाली जिल्हा अध्यक्ष सोबत होते तीन तास बैठक झाली आमची नांदेडला त्या बैठकीमध्ये सर्व डिटेल त्यांनी आम्हाला दो दोघाला बोलवलं दोघांशी चर्चा केली शेवटी काय म्हणलं त्यांनी की अडीच वर्षाचं करतो ते म्हणलं बाबा मला अडीच वर्षही नको मला फक्त एक वर्ष करा सुरुवातीला मी राजीनामा देतो नाही नाही म्हणजे आधी अडीच वर्ष शेवटी मी काय म्हणलं तेव्हा फक्त मला फेब्रुवारी महिन्यापर्यंत करा आणि खासदार साहेबाला म्हणजे खासदार साहेब आता उठा येतो गाडीत बसा आणि ज्या देवाच्या डोक्यावर हात ठेवायचा त्या देवाच्या डोक्यावर मी हात ठेवतो आत्ता ठेवतो अठ्ठावीस फेब्रुवारीला राजीनामा मी तुमच्याकडे आणून देतो फक्त मला माझा डाक डाक पुसू द्या माझा विषय संपला तरी कुठलीच गोष्ट नाही ऐकता त्यांनी दुसऱ्या दिवशी सुप्रत सदस्याची फाईल दाखल केली हमीदला केलं मला माझा विरोध नाही हमीदला मिस कोणीतरी एक जण होणारच होत एक वाटलं तेव्हा एवढं इतकंही केलंय आपण या माणसासाठी निवडणुकीच्या मतदानाच्या दोन दिवस आधी शंभर माणसं माझ्या शहरात होते दोन रात्र माझे माणसं झटले त्याच्यासाठी दोन रात्र आता ते का झटले तुम्हाला तर माहिती तो खुलासा करायची गरज नाही रात्री दोन दोन वाजता मी त्यांना जेव घातले त्या माणसाला पण यांना कोणी चहा पाहिजे नाही चार महिन्यापासून माझ्या घरामध्ये निवडणुकीची पूर्ण जण तुम्हाला उमेदवार निवडण्यापासून नांदेडचे कोणी राजकीय कोणी आले असतील त्यांच्यापासून सगळी व्यवस्था आमच्याकडे आणि निवडणूक झाली की आमचं दार बंद म्हणजे फक्त वापर करण्यासाठी आहेत का मी नहीं नहीं नळगे आणि भोसेकर मध्ये वाद नाही तुमच्यासाठी पुन्हा एकदा मी अजून सूचना करू हा वाद फक्त राजेंद्र ईश्वरराव भोसेकर आणि नळगे साहेब हा संजय भोसेकरचा संबंध आहे ना ईश्वरराव भोसेकरचा संबंध आहे सर्व अचानक कुठला किती दिवस झाले स्वीकार सदस्य देण्याची आमची मागणी होती त्यांनी ती मान्य केले नाही तुमची आणि त्यांची या विषयावर त्यांनी जे तुमच्या वार्डामध्ये त्याच्यावर काही चर्चा झाली चर्चा कुठलीच चर्चा नाही पहिलीच चर्चा आहे वार्ड क्रमांक एक मधून तुम्ही जे लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीसाठी फिरलात त्यामध्ये नगराध्यक्षपदाला नऊ मत आहे नऊशे मतपट आजपर्यंतचा वार्ड मायनस आजपर्यंतचा वार्ड मायनस त्या वॉर्डामध्ये इव्हन कोणी तिकीट सुद्धा मागितलं नव्हतं वास्तविक मला माझा वार्ड होता त्या पक्ष अडचणीत आहे तुम्ही सर्वजण आणि एकच नाव आहे फक्त आमचं कंधार नगरपालिकेमध्ये विशेष बाकी कोणाच नाव नाही आमचं सगळे गावगावात आहेत सरपंच आहे का प्रतिष्ठित नाव आहात माझे आमदाराचे पुत्र आहात पेपरबाजी झाली माझी आमदार झाला करणार सगळ्या गोष्टी परंतु हे करत असताना तुम्ही अरविंद नरगिर सारख्या एका माझी नगराध्यक्षावर काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यावर तुम्ही आरोप करत असेल आरोप नाही बाकी प्रभाव केला याचे काय पुरावे आहेत उत्तर ऐकण्यासाठी देईल नक्की पुढच्या प्रेसला देतो तुम्हाला मी एका शब्दात सांगितलं नाही मी कधीच कोणावर आरोप करत नाही मज ऐकली का माझ्या जीवनातली ही माझी पहिली प्रेस आहे बरोबर आहे सांगू शकतो ना फोन करून सांगितलेत घरी बोलून सांगितलेत माणसांना त्या माणसाचे माझ्याकडे कॉल रेकॉर्ड आहेत राजकारणामध्ये सगळ्याला सगळ्या सोबत काम पडते बरोबर आहे पण माझ्यासारख्या माणसाला की जे माणूस ज्याची नियत साफ आहे ज्याची नितमत्ती साफ आहे मी माझा विरोधक जरी एखादा असला आणि त्याचं चांगलं ओला असेल तर मी त्याच्या कधी ताटात विष्कळवलेला माणूस नाही मी सांगतो तुम्हाला मी त्याला बोललो नसल कधी त्याच्याकडे बघलो नसेल पण माझी नियत नाही तशीकर यांच्यासोबत काही चर्चा नाही काही चर्चा नाही त्यांच्याशी माझा संपर्क म्हणजे ह्या बाबतीत झालेला नाही मला ही गोष्ट आवडली नाही असं जर असं जर घडत असल मग राजकारण करायचं कस ठीक आहे माझ्यासोबत एखाद्या गरीबासोबत घडलं तर काय करणार आहेत ठीक आहे वेळाला पाहू ना ते सुद्धा वेळ आल्यानंतर ते निर्णय घेऊ काँग्रेस अन्याय केला पक्षानं अन्याय केला नाही पक्षानं अन्याय केला नाही अन्याय ह्या दोन माणसांनी केला विरुद्ध काय भूमिका राहणार आहे सांगा बघू आता भविष्यात म्हणला ना राजकीय लोकांना धोंड्याचं छोट्या छोट्या धोंड्याचं सुद्धा काम करते मी सांगतो तुम्हाला आणि नगर अध्यक्ष साहेब म्हणतात की हे मला पक्षामुळे मत मिळालं नाही पण तुम्हाला दोन खासदार देशमुख साहेब लानाची गरज नव्हती ना तिथं तुम्ही सर्वांनी ऐकलेलं आहे हा अहो वंचितची युती झाली वंचित मुळे मोठ्या प्रमाणात फायदा झाला मुस्लिम समाजाचा फायदा झाला इतर समाजाचा फायदा सर्व समाजाचा फायदा झाला आणि तुम्ही म्हणता पक्षाचे मत नाहीत माझ्या नावची मत आहेत सदस्य पदासाठी माननीय समोरनीय खासदार साहेबांनी आदेशित केले जिल्हाध्यक्षांनी आदेशित केले आणि काँग्रेस कमिटीचे अधिकृत होते त्यांनी सुद्धा जिल्हाधिकारी दिले आहे ना दिसतय मग काँग्रेस कमिटी सोबत तुमची काही नंतर चर्चा झाली काय किंवा नाही काहीच नाही नाही मी दिले ना पत्र त्यांना जिल्हाध्यक्षांना पत्र दिले जिल्हाध्यक्षांनी हे पत्र दिले शेवटी ते इतकं आढळून बसले त्यांनी किंवा मला करायचं नाही म्हणून शेवटी नांदेडून

कसा इफेक्ट होईल मला सांगा ना ज्या उमेदवाराने उमेदवारी मागितली त्याच उमेदवाराला तिकीट दिलं ना त्यांना जबरदस्ती तर दिली नाही त्यांना तिकीट जर शंभर टक्के ज्या प्रभागामध्ये तीन टर्म झालं माझा समर्थक निवडून येते निवडून आणतो आणि मी पडतो का मला त्या वार्डातला खडा ना खडा आज भी अभ्यास आहे मी संतूत वान बसके खाल तर अरविंद साहेब असते तुम्ही अरविंदिया असेल मीडिया मध्ये प्रसारित झालेला म्हणतात की जी म्हणतं मला काय नाही नगरपालिकेत झाली तर ती म्हणतं की काँग्रेसची नसून माझी वैयक्तिक मत आहे किंवा माझ्या गावशीमध्ये सासू म्हणतात तर या तुम्ही आता दोन्ही खात्र असू चर्चा करणार आहे मी चर्चा बोलणार हे पत्र मी हे स्टेटमेंट सगळे स्टेटमेंट सगळे जोडून मी देणार आहे पक्षाला स्पष्ट करू ना आधी जे काही प्रोसिजर आहे जे काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेतून आपण जाऊ सदस्य तुम्ही फेब्रुवारी अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत का माझी आई आजारी आहे मला फक्त माझा डाग पुसू द्या शहाजीराव तुमचे हात जोडतो त्या गोष्टीला माननीय खासदार जिल्हा अध्यक्ष माझी जिल्हा परिषदचे अध्यक्ष तिघे हजर होते इतकं काम करा माझ्यासाठी फक्त तुम्ही अठ्ठावीस फेब्रुवारीला मी राजीनामा देतो तुम्हाला अठ्ठावीस फेब्रुवारीला फक्त माझ्या आईला थोडस हे झालं तुमच्या आईच्या सांगितलं ते काय नाही प्रतिक्रिया ते काय देणार प्रतिक्रिया सांग ज्या घरामध्ये चार महिने झालं उमेदवार निवडीची प्रक्रिया तुमच्या प्रचाराची प्रक्रिया हो फॉर्म भरण्याची प्रक्रिया सर्व प्रक्रिया राबवता तुम्ही पूर्णपणे आमचा शंभर टक्के वापर करून घेता आणि ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी साधा बॅनरवर आमचे फोटो टाकत नाही तुम्ही वेदना होत असतील ना आम्हाला पण आज ब्याण्णव वर्षाचे बाबा माझे शहाजी नळगेचा फॉर्म भरायला गेले पण आमचे आर्म नळगे का आले नाहीत फॉर्म भरायला मी म्हणलो दाराच्या बाहेर निघाने बाबा कशाला बेजार होता नाही म्हणले शाहीचा फॉर्म भरायला मला जायचं म्हणले तेवढ्या लांब नगरपालिकेत गेले कन्नड नगरपालिका पत्रकार परिषद मी थांबवतो व कंधार व सर्व जनतेला मी आवाहन करतो की सदरील वाद हा वैयक्तिक राजेंद्र ईश्वरराव भुसीकर व नळगे परिवारामधला वाद आहे या वादामध्ये मेहरबानी करून कोणी दुसऱ्याने हस्तक्षेप करू नये कारण ज्याचं घर जळते त्यालाच ही आग कशी असते ती कळते सर्व जनतेना पुन्हा एकदा विनंती करतो की कुणीही या वादात पडू नये माझी एवढी नम्र विनंती धन्यवाद